शहरात झालेल्या भरतनाट्यम मार्गम आणि द्रौपदी वस्त्रहरण नृत्यनाटिकेने उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. भरतनाट्यमच्या नृत्य कलाविष्काराचा सोहळा रंगला होता. नगर कल्याण रोड येथील राधिका भरतनाट्यम अकॅडमी, जय मातादी सार्वजनिक वाचनालय आणि श्री बालाजी हेल्थ केअरच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास कलारसिक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्रारंभी नटराज पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रमुख पाहुणे म्हणून सुरेखा डावरे, नृत्य तपस्वी वर्षा पंडित, नृत्यगुरू आश्लेषा पोद्दार, अपर्णा थत्ते, माजी प्राचार्य खासेराव शितोळे, अकॅडमीच्या संचालिका कविता भांबरे घोलप, पोलीस उपअधीक्षक गृह हरीश खेडकर, जिल्हा परिषद सोसायटी व्यवस्थापक राजेंद्र पवार, लेखा आणि वित्त अधिकारी जिल्हा परिषद Ramesh Kasar, safe tree industries chairman Parshuram Kotkar, युवा सेनेचे शहराध्यक्ष पैलवान महेश लोंढे, भाजपचे शहर सचिव दत्ता गाडळकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी महाभारतातील द्रौपदी वस्त्रहरण कथेवर आधारित नृत्य नाटिका सादर केली. तसेच भरतनाट्यम मार्गम अंतर्गत रचना सादर करण्यात आल्या. पुष्पांजली, अलारिपू, नटेश कौत्वम, तिलाना तसेच शास्त्रीय नृत्यावर आधारित चित्रपट नृत्यगीते सादर करण्यात आली. या कार्यक्रमात कलाकारांचे कौतुक म्हणून अनेकांनी रोख स्वरूपात बक्षिसे दिली. सर्व सहभागी कलाकारांचा नृत्य तपस्वी यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.